नको
नमस्कार मित्रांनो, मी निघालोय गावाला जायच्या तयारीत. आई बॅग पॅक करून देते, चौघांचे कपडे त्यात. चला गाईस, आज ऑफिसला हाफ डे आहे माझा. तर आज हाफ डे करून एक साईड करून गावाला निघणार आहे. गाडीमध्ये पेट्रोल फुल टाकी करून घेतली आणि हवा पण भरून घेतली, म्हणजे गाडीमध्ये थांबायला नको मला. झाले 600चं पेट्रोल भरले. गावी जायचा आनंद हा वेगळाच असतो. सकाळची सुरुवात नेहमीसारखीच झाली. ऑफिसचा रस्ता, पण आज मनात एक्साइटमेंट वेगळाच आहे, कारण ऑफिस संपला की थेट गावाला जायचे. या रस्त्याने रोज धावतो, पण आज प्रवासाला वेगळाच मिनिंग आहे. आजचा रस्ता ऑफिसचा आहे, पण डेस्टिनेशन गावचा आहे. गाड्यांचा आवाज, लोकांची घाई गडबड, प्रत्येक सकाळ वेगळी असते, पण रुटीन एकच. आज कित्येक जण गावी जायला तयार झालेत. सुट्ट्यांचा खूप प्रॉब्लेम असतो, पण सुट्टी तर घ्यावीच लागते. गणपतीची सुट्टी म्हणजे मजा वेगळी असते, सगळेजण एकत्र असतात. रायडर असणं म्हणजे डेस्टिनेशन गाठणं नाही, तर रस्त्यातले प्रत्येक क्षण एन्जॉय करणे असते. त्याने तुमचा टाइम निघून जातो आणि एक वेगळी एन्जॉयमेंट अचीव होते.
उशिरा आलो जरा. हे बघ, पूर्ण रस्ता बनवत आहे, वाट लागली असता.
इथे ट्रक बंद पडलाय वाटतं, पण नशीब ट्रॅफिक नाही. आता एक ट्रक पूर्ण सगळ्या ट्रकला थांबवून ठेवतो.
डायरेक्ट जायची गाडी. गाडी गाडी डायरेक्ट जाते. काय बोलते?
डायरेक्ट तू पैसे स्टेशन पर्यंत जाते आणि दादाला बोलून घेते.
हा,
काय होतं, तू फक्त गाडी
फक्त रेनकोट दे मला वरचा. हा.
चला, पोहोचलोय मी ऑफिसला. हे माझं ऑफिसमध्ये पण गणपती बाप्पा बसले आहेत. तर सकाळी सकाळी डायरेक्ट मी इथं आलोय. त्या साईडवर जाऊन जरा जेवण पण घेतले. चला, आता खरी राईड सुरू झाली. ऑफिस संपले, आता गावचा रस्ता बोलतोय. हायवेवर बाईक चालवताना वेगळीच मजा आहे. समोरचा रस्ता, बाजूला झाड आणि कानात वाऱ्याचा आवाज. पनवेलच्या रस्त्यावर आलो की मन एकदम फ्रेश होतं. डोंगर, हिरवगार, गाड्यांचा धावपळ, प्रवासातला एक वेगळा आकर्षक आहे. एकटा रायडर, बाईक आणि समोरवर डायरेक्शन. पनवेल जवळ आलो की वातावरण बदलतच लगेच. शहराची धावपळ मागे राहते आणि गावाच्या थंडगार हवा स्वागत करतो. अशा प्रवासात कधी थकवा जाणवतच नाही. प्रवास फक्त बाईकवर नाही तर आठवणींमध्येही चालतोय. गावाच्या रस्त्यावर हे वळण म्हणजे लहानपणीचा जुना रस्ता आठवतोय.
गावाकडे जाणाऱ्या प्रवासात छोट्या थांबण्याची मजा वेगळी असते.
डाळ भात भाजी आणि भाज्या, डाळ भात, चपाती.
Panvel जसं जवळ जवळ येते तशी शहराची धूळ मागे आणि हिरवाई पुढे जात चालली. शहरातल्या हजार राईडपेक्षा गावाकडे येणारी एक राईड भारी असते. गाडी सावकाश सावकाश चालवा. आपल्याला कुठे लवकर पोचायचं नसतं, लेट पोचलं तरी काही प्रॉब्लेम नसतो.
गिरीश मामाचा फोन आलता.
डोळ्यांसमोर पसरलेला रस्ता म्हणजे एक खुलं पुस्तक. प्रत्येक वळणावर नवी गोष्ट लिहिली आहे. गावाची हवा म्हणजे मनाला मिळणारा नॅचरल AC आहे. ही राईड जरा मोठी होते, त्यामुळे याला दोन पार्टमध्ये मी कन्वर्ट केले. दुसऱ्या पार्टमध्ये कन्वर्ट केलं आहे Panvel टू खोपोली आणि खोपोली ते पालीपर्यंतचा. तर नेक्स्ट पार्ट बघायला विसरू नका.